Beed citizen live update.
Nalwandi Karegaon येथील ग्रामसेवकाची नाहक बदनामी व्हायरल व्हिडिओची सविस्तर वृत्त असे की पाटोदा तालुक्यातील कारेगाव नाळवंडी ग्रामसेवकाने कामाच्या बाबतीत पैसे मागितले नाही तर नळपट्टी व घरपट्टीचे पैसे मागितलेले आहे, असे संबंधित व्यक्ती सुभाष फरताडे यांनी कारेगावचे सरपंच व काही नागरिकांना त्यांच्या समोर सांगितले. नाळवंडी कारेगाव ग्रामपंचायत मधील ग्रामसेवकाने काम मंजुरीसाठी पैसे घेतल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत असून ज्या व्यक्तीला कामासाठी पैसे मागितल्याचा आरोप करण्यात आला होता तोच व्यक्ती समोर आला असून ग्रामसेवकाने कामाच्या बाबतीत पैसे मागितले नाही तर नळपट्टी व घरपट्टीचे पैसे दिले असे स्पष्ट केल्यानं नेमका चुकीचा व्हिडीओ व्हायरल करण्याचा उद्दिष्ट काय होता याची चौकशी करण्याची मागणी या परिसरातील नागरिकांमधून होत आहे. Citizen live update साठी हमीद पठाण, पाटोदा.
घरपट्टीचे किती पैसे घेतले होते?
500 रुपये.
500 रुपये घरपट्टी. मग ते काय झालं, गावामध्ये हे पसारलं पूर्ण टोटल, काय ह्याने रिश्वत घेतली म्हणून रिश्वत
रिश्वतचं काही नाही त्यात, रिश्वतचं काय संबंध नाही. फक्त व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ काढला फक्त ते मी हे केलं नाही पुढं काय कोणाला मी म्हणजे असं पैसे माझ्याकडून ह्याचे घेतले म्हणून म्हणलं नाही.
बरं बरं. तो सीओ साहेबाकडे जे गेला ना व्हिडिओ, ते खरं आहे का तुझंच आहे का?
नाही, ते मी नाही पाठवला.
हा हा.
ते मी अजिबात कसा पाठवलं नाही.
मग ती चुकीचीच बातमी.
ती चुकीची बात आहे, कोणी पाठवलं ते मला काय सांगता यायचं नाही.
हा, ती आपण हे घरपट्टीचे पैसे घेतले.
घरपट्टीचे.
बोल ना तू घरपट्टी.
घरपट्टीचे म्हणलं ना. घरपट्टीचे
जी पैसा ग्रामसेवकने माझ्याकडून मागितलं ते घरपट्टीचेच पैसे होते म्हणून सांग.
नाही, घरपट्टीचे होते ना, म्हणलं ना घरपट्टीचे होते म्हणून.
हा.
चाल, घरपट्टीचेच होते ना ते पैसे घेतले.
नाही, घरपट्टीचे किती पैसे घेतले होते?
500 रुपये.
500 रुपये घरपट्टी. मग ते काय झालं, गावामध्ये हे पसारलं पूर्ण टोटल, काय ह्याने रिश्वत घेतली म्हणून रिश्वत
रिश्वतचं काही नाही त्यात, रिश्वतचं काय संबंध नाही. फक्त व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ काढला फक्त ते मी हे केलं नाही पुढं काय कोणाला मी म्हणजे असं पैसे माझ्याकडून ह्याचे घेतले म्हणून म्हणलं नाही.
बरं बरं. तो सीओ साहेबाकडे जे गेला
500 नाही, नंतर आहेत पैसे, आहेत तुमच्याकडे पैसे.
अहो पण देऊ ना तुम्ही, एवढा तुम्हाला देऊ म्हणल्यावर
नसतंय ते.
पैसे आहेत पण ते मोटर भरा आलतो मी त्या रानात.
तुम्हाला देऊ म्हणल्यावर देऊ.
देतो तुम्हाला तिकडे गेल्यावर.
मोटर भरा आलेलं आहे.
मला द्या 500.
मोटर भरा आलेलं मी तुम्हाला सर.
हा.
का असं?
ती घरातले पाहिजे घरात.
किती आहे?
नाही, घरपट्टीचे किती पैसे घेतले होते?
500 रुपये.
500 रुपये मग ते काय झालं, गावामध्ये हे पसारलं पूर्ण टोटल काय ह्याने रिश्वत घेतली म्हणून रिश्वत ह्याने.
रिश्वत काही नाही त्यात, रिश्वत काय संबंध नाही. फक्त व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ काढला फक्त ते नेप हे केलं नाही पुढं.
हा.
काही कोणाला मी म्हणजे असं पैसे माझ्याकडून ह्याचे घेतले म्हणून म्हणलं नाही.
बरं बरं तू सीओ साहेबाकडे जे गेला ना व्हिडिओ, ते खरं आहे का? तुझंच आहे का?
नाही, ती मी नाही पाठवला.
हा हा
ती मी अजिबात कसा पाठवलं नाही.
मग ती चुकीचीच बातमी.
ती चुकीची बात आहे, कोणी पाठवली ते मला काय सांगता यायचं नाही.
हा, ते आपण हे घरपट्टीचे पैसे घेतले.
हा, घरपट्टीचे.
बोल ना तू घरपट्टी.
घरपट्टीचे म्हणलं ना. घरपट्टीचे
जे पैसा ग्रामसेवकने माझ्याकडून मागितलं ते घरपट्टीचेच पैसे होते म्हणून सांग.
नाही, घरपट्टीचे होते ना, म्हणलं ना घरपट्टीचे होते म्हणून.
हा.
चाल, घरपट्टीचेच होते ना ते पैसे घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.